जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे गडचिरोलीहून.
Gadchiroli जिल्ह्यात मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी मल्टीमीडिया व्हॅनद्वारे जनजागृती. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी मल्टीमीडिया व्हॅनद्वारे जिल्ह्यातील तीनही विधानसभा मतदारसंघात मतदार जनजागृती अभियान राबवण्यात येत आहे. या व्हॅनला जिल्हाधिकारी कार्यालयात आज सोमवारी हिरवी झेंडी दाखवून मार्गस्थ करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी संजय दैने बोलत होते. ते म्हणाले की भारत निवडणूक आयोग, मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालय, माहिती व प्रसारण मंत्रालय यांच्या वतीने केंद्रीय संचार ब्युरो तसेच जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालय, Systematic Voters Education and Electoral Participation, जिल्हा माहिती कार्यालय यांच्याद्वारे मल्टीमीडिया व्हॅनद्वारे मतदान जनजागृती अभियानाला सुरुवात करण्यात आली आहे. याप्रसंगी जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी संजय दैने, स्वीपच्या नोडल अधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी आयुषी सिंह तथा इतर अधिकारी गण उपस्थित होते.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.